नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलो आहे आळंदी ग्रामीण या भागामध्ये. एका माळाच्या टेकडीवरती आहे किंवा एका माळाच्या टेकडीवरती आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पुणे आउटर रिंग रोडचं काम सुरू आहे. समोर हनुमानवाडी आहे. त्या ठिकाणी पाठीमागचा डोंगर आहे. आपण पाचवा जो व्हिडिओ होता, हा आपला आजचा सहावा व्हिडिओ आहे पुणे आउटर रिंग रोडचा. तो पाचव्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी चऱ्होली खुर्दच्या गावामधला किंवा ग्रामीण भागातला आउटर रिंग रोडचा रिपोर्ट दिला होता. हा सहाव्या व्हिडिओमध्ये आपण हनुमानवाडी आणि आळंदी ग्रामीण या भागातला रिपोर्ट दाखवतो आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खोदकाम सुरू आहे. पाठीमागच्या टेकडीवरून तिकडनं इथपर्यंत काम बऱ्यापैकी सुरू आहे. खाली 5-6 फोकलेन होते मगाशी. खडी क्रशरचं मशीन आहे त्या ठिकाणी, जे ब्रिज बांधण्यासाठी उपयोग होतो आणि स्टील पण ठेवलेलं आहे त्या ठिकाणी. आणि खाली बरेचसे डंपर मशीन म्हणजे जोरात या ठिकाणी काम सुरू आहे. पाठीमागच्या साईडला इंद्रायणी नदी येते, तुम्हाला मी दाखवतो आता. मित्रांनो, समोरच्या साईडला इंद्रायणी नदी जात आहे तिथून. तर हा आउटर रिंग रोड जो आहे तर या ठिकाणाहून असाच माळावरून समोर काही घरं आहेत, तर ते घरांच्या या साईडने मधले 1-2 घरं ते पाडलेली पण आहेत. आणि असाच हा सपाट जो भाग आहे या ठिकाणाहून असाच पुणे आउटर रिंग रोड समोरच्या साईडला नदीच्या बाजूने समोर जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी भरपूर काम चालू आहे. या ठिकाणी बऱ्यापैकी कामं अजिबात सुरू नाही आहे. काय मग थोडंफार सपाटीकरण केलेलं आहे, पण काही काम सुरू नाही आहे. या ठिकाणी खंडोबाचं मंदिर आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. आणि त्या पलीकडच्या टेकडीवरचा जो रिपोर्ट आहे तो पण तुम्हाला मी दाखवतो. चला तर पाहूयात. मित्रांनो, हा समोर जो रोड जात आहे हा चाकणकडे रोड जातो आणि इकडनं आळंदीवरून येतो. आणि हा समोर तुम्ही बोर्ड लावलेला पाहू शकता, Mega engineering and infrastructure limited PRR E3 camp. आणि हे तुम्ही पाहू शकता डोंगर फोडायचं काम आता सुरू झालेलं आहे. तर तो हा असाच रोड इथून फोडून पलीकडच्या रोडला कनेक्ट केला जाईल. इथं मशिनरी पण लागल्यात, गाड्या पण आहेत. तर इथं काम सुरू आहे बऱ्यापैकी. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. या ठिकाणाहून पण पुढं डोंगर फोडायचं पण तिकडं काम चालू आहे. तिकडं पण जाऊन तुम्हाला दाखवतो मी. तर सध्या या ठिकाणी पॉझिटिव्ह वर्क चालू आहे.
इकडे पाहू शकता तुम्ही, डंपर, JCB, Poclain लागलेले आहेत आणि काम सुरू आहे. या ठिकाणी मध्ये काही कोणाची घरं आली होती ते पण पाडून जागा मोकळी केलेली आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, ज्या लोकांची मध्ये घरं येत होते ते पूर्ण पाडून जमीन सपाट केलेली आहे. हे तुम्ही जुन्या घरांचं स्ट्रक्चर पाहू शकता, बीम किंवा पिलर, लोखंड पण तसंच पडलेलं आहे. तर हे पूर्ण जागा मोकळी केली आहे. इथून रिंग रोड असा समोरचा डोंगर फोडून सरळ पुढे जाणार आहे. असा समोर एक मंदिर आहे छोटंसं, पाण्याची टाकी आहे त्या शेजारून. त्या ठिकाणी पण 5-6 मशीन लागलेले आहेत. असा पूर्ण सपाट एरिया केलेला आहे आणि पुढचा डोंगर फोडून एकदम सरळ असा रोड होणार आहे. या ठिकाणी आळंदी आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे इकडे चाकण आहे. आणि समोरची बिल्डिंग दिसते ना तुम्हाला, ही MITचीच आहे. गुरुकुल आहे या ठिकाणी, या डोंगराच्या पलीकडे त्या साईडला. मित्रांनो पाहू शकता मशीन तुम्ही, पाण्याचा टँकर, डंपर चालला आहे, फॉकलेन मशीन आहे. आणि या ठिकाणी पूर्ण प्लांट टाकलेलं आहे यांनी, लोखंड पण आणून ठेवलेलं आहे जे काही पुलाचं काम असेल त्यासाठी. आणि खडीसाठी पण ते क्रशर मशीन आहे बघा. म्हणजे पूर्ण या ठिकाणी मेगा इन्फ्रास्ट्रक्चरने जोरदार तयारी सुरू केलेली आहे कामाची, म्हणजे काम सुरू केले असं पण म्हणता येईल. आता मगाशी तुम्हाला मी तिथं जो रोड आहे तर तिथून दाखवला होता व्हिडिओ, आणि तिथून आता मी या साईडला आलेलो आहे. साधारण डोंगराच्या अलीकडच्या साईडला काम चालू आहे, पलीकडचं माहिती नाही, तिकडे जाऊन नंतर मी चेक करतो. या ठिकाणचा पूर्ण एरिया मोकळा केला, त्यामुळे त्यांना काम करायला पण सोपं जाणार आहे, पटापट काम उरकल. आणि तो समोरचा जो डोंगर आहे ह्या डोंगराच्या मधूनच असा पलीकडच्या साईडला जोडणार आहे, जो पाचव्या व्हिडिओमध्ये दाखवला होता. मी आता वरती त्या माळावरती जाऊन ट्राय करतो, तिकडनं शूट करता येते का पाहतो. मग तिकडनं पण मी शूट करून दाखवतो तुम्हाला, पलीकडचं पण करता येते का. पाहू शकता मित्रांनो तुम्ही या ठिकाणी हा डोंगर फोडायचं काम चालू आहे. 3 फॉकलेन आणि 3 डंपर आहेत. मित्रांनो हे खोदलेलं आहे, डोंगर पोखरायला बराच वेळ लागतो. त्या ठिकाणी पण काही नाले आहेत, तर ते नाले बनवून छोटासा रोड बनवलेला आहे साध्या तात्पुरत्या गाड्या जाण्यासाठी. आता या ठिकाणी वरती आलो आहे मी.
अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं तशी या ठिकाणी मार्किंग दिसते बघा मित्रांनो. हां, हे दिसले का समोर मार्किंग? हे असे पहिले रोड व्हायच्या अगोदर मार्किंग केलेले असतात या ठिकाणी पण. हां, हे समोर एक मार्किंग आहे आणि इथं तर काही कामच चालू आहे त्यामुळे काही मार्किंगचा विषय नाही आहे, पण मार्किंगच्या हिशोबाने तिथं काम केलेलं आहे. या ठिकाणी मित्रांनो बरेचसे दगड काढून ठेवलेले आहेत. हे सगळे जेव्हा भरून नेतील त्याच्यानंतरच पुढचं परत खोदायचं काम सुरू होईल. काय भरपूर माल दिसतोय हा. मित्रांनो फायनली मी तिथं होतो खाली, तिथं गाडी लावून या ठिकाणाहून वरती चढलो आहे. तर पलीकडनं कुठून रोड आहे माहिती नाही मला, तर म्हणलं इथूनच आपण थोडं ट्राय करून वरती चढावं. या ठिकाणी बघा टायर्स आहे, हे कशासाठी बनवलं आहे माहिती नाही, पण वरती हे खोदकाम आहे पूर्ण. आता मी टॉपला आलो आहे, या ठिकाणी पण खोदलेलं आहे. मित्रांनो ही जागा सगळी फॉरेस्टची वाटते मला, कारण माळरान बऱ्यापैकी सगळं फॉरेस्टचं अंडर असतं. इथून मी आलो आहे वरती आणि हा टेकडीच्या पलीकडचा भाग दिसतोय आपल्याला. आणि इथून इकडं चाकणला रोड जातो, चाकण आहे तिकडं. हा बोर्ड कशाचा आहे बघू. अच्छा, हे काम चालू आहे म्हणून तिथं लिहिलेलं आहे सावधान, पुढे काम चालू आहे. हेच रिंग रोडचं काम चालू आहे. हे वरती मशीन पण आणलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी कुठून तरी गाड्या येत आहेत. पाहू शकता मशीन तुम्ही. हे मशीन मला वाटतं ते होल घेऊन ब्लास्ट करण्याचं आहे. थोडंसं खांदलेलं आहे, मार्किंग केलं आहे ना, त्या मार्किंगवरून असं वाटतंय मला की ह्यांचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचा इथपर्यंतच कॉन्ट्रॅक्ट आहे. मंदिर आहे मित्रांनो इथं वरती टेकडीवरती आणि इथूनच रिंग रोड जातो आहे. इकडून मी आलो आहे. मित्रांनो हे जे तुम्ही पाहू शकता हे खंडोबाचं मंदिर आहे या टेकडीवरतीच. बऱ्याचशा टेकड्यांवरती खंडोबाचे मंदिर असतात, तसंच या ठिकाणी एक मंदिर आहे. या ठिकाणी काही भाविक पण होते, मग या ठिकाणी जत्रा वगैरे करत असतील. खंडोबाचं मंदिर आहे मित्रांनो. मंदिराच्या शेजारी इथं मार्किंग केलेलं आहे.
मार्किंग पाहू शकता तुम्ही. इथून मित्रांनो रिंग रोड असा जाणार आहे. इकडे काही काम चालू नाही आहे. ते समोर काही घर पाडलेलं दिसतंय का तुम्हाला? झूम करून दाखवतो. हां, या ठिकाणाहून असाच रिंग रोड समोरच्या साईडला जाणार आहे तिकडं. मित्रांनो, ही समोर इंद्रायणी नदी दिसत आहे. मी अगोदर नोटीस नाही केलं, आत्ता लक्षात आलं माझ्या. समोर पाहू शकता तुम्ही, हां, ही इंद्रायणी नदी आहे. तर ही नदीच्या पलीकडे रोड क्रॉस करून जाणारच नाही आहे रिंग रोड. हा नदीच्या साईडनीच असा समोर इकडे जाणार आहे. या ठिकाणी खडी क्रशर आहे, तर त्याचे हे डंपर आहेत. तर पलीकडची टेकडी आहे, तर त्या ठिकाणाहून मी तुम्हाला दाखवले होते मगाशी. हा बोर्ड नक्की कशाचा आहे मला तर माहिती नाही आहे, ज्ञानभूमी लिहिलेला आहे. मित्रांनो, आता तुम्हाला मी विचारलं की हा बोर्ड कशाचा आहे, तर मित्रांनो ह्या माळावरती VVIPसाठी हेलिकॉप्टर जे आहे ते हेलिपॅड बनलेलं आहे. या ठिकाणी हेलिकॉप्टरने जे येतात VVIP म्हणजे CM, deputy CM, तर त्यांचं हेलिपॅड या ठिकाणी उतरण्यासाठी जी जागा बनलेली आहे
डोंगर करून खाली ते जायचे पार.
ते असं पूर्ण खाली जाणार आहे ना तिकडं.
हा, पूर्ण खाली जाणार.
हां, मग तुम्ही काय असे कामाला आहेत का सेवा असं काय?
सेवा.
म्हणजे मठवाल्यांचे जे असलेले बाबाचे. कुठले महाराज आहेत ते?
ते आमच्याच भागातली पहिली येईल होती इकडं.
नाव काय?
जागा बिगा घेऊन मंदिरं बांधली.
मंदिर बांधलंय का?
हा, मोठे मोठे मंदिर आहे.
मित्रांनो, हे आळंदी गाव आहे, त्याच्या ह्या भागामध्ये आलो. या ठिकाणाहूनच पलीकडून असाच रिंग रोड येणार आहे. ते पलीकडच्या बिल्डिंग दिसत का त्याच्या ह्या साईडने समोरून असाच रिंग रोड येणार आहे. आणि या ठिकाणी समोर छोटं मशीन दिसते लावलेलं बघा. हां हां, या ठिकाणी ते खोदायचं काम चालू आहे. ते म्हणजे चेक करतात खोलीमध्ये नक्की मुरुम किती काय. ते इथूनच असं मार्किंग केलेलं आहे त्यांनी, असाच पलीकडे रोड जाणार आहे. आणि या ठिकाणी एक झेंडा लावला आहे आणि तिथं नेम प्लेट आहे. तर तिथं एक जे बाबा बसले त्यांनी मला सांगितलं की कोणत्या तरी महाराजांना ही फॉरेस्टची जमीन दिलेली आहे मंदिर बांधण्यासाठी किंवा आश्रम बांधण्यासाठी. तर या ठिकाणी काम कुठलं काही सुरू नाही दिसत आहे, फक्त चेकिंग चालू आहे. पलीकडच्या साईडचं तुम्हाला मी आता अगोदर रिपोर्ट दाखवला आहे. तुम्हाला म्हणलं तसं डोंगरावरती येतो मी आणि इकडचं दाखवतो, त्याप्रमाणे मी या साईडला आलेलो आहे. मित्रांनो, हे बघा पाण्याचं तळं आहे इकडं. हे आळंदी गाव, गावाच्या जवळच आहे. या ठिकाणी पण मित्रांनो प्लॉटिंग केलेलं आहे, त्याला रोड कुठं नाही बघावं लागेल. हां, हा जो तळ्याच्या शेजारून जो रोड आहे बांधावरून, तोच आता सध्या कच्चाच रोड आहे या प्लॉटिंगसाठी.
नमस्कार मित्रांनो, आत्ता मी उभा आहे आळंदी ग्रामीण भागामध्ये. या ठिकाणी पाठीमागं तुम्ही पाहू शकता पाण्याचं एक तळं आहे. हा एक डोंगर आहे, याच्या पलीकडचा जो डोंगर आहे तर त्या पलीकडच्या साईडचा मी रिपोर्ट पाचव्या व्हिडिओमध्ये केला होता. ते ह्या डोंगराच्या जवळपासपर्यंत काम सुरू होतं रिंग रोडचं, म्हणजे तिथं सपाटीकरणाचं काम चालू होतं. ह्या तळ्याच्या खालच्या साईडने, तळ्याच्या बाहेरच्या बाजूने या ठिकाणी काही मार्किंग पण आहेत. तर त्या ठिकाणाहून असाच रिंग रोड जाणार आहे. तर हा जो डोंगर आहे किंवा माळ आहे ह्याच्या अलीकडच्या साईडला इथपर्यंत कुठं काम नाही सुरू, त्याच्या पलीकडच्या साईडला जे सुरुवातीला तुम्हाला मी दाखवलं त्या ठिकाणी काम सुरू आहे. इकडं फक्त मार्किंग करून ठेवले आहेत. तर या मधल्या पट्ट्यामध्ये एक 2-3 टेकड्या आहेत छोट्या छोट्या आणि मध्ये त्याच्या वगळे आहेत. तर ह्या मधल्या पट्ट्यात तर काम नाही सुरू, पण पलीकडच्या साईडला काम चालू आहे, तर तुम्हाला ते दाखवलं. समोर मित्रांनो पाहू शकता तुम्ही तळ्याच्या खालची साईड, या ठिकाणी मार्किंग आहेत. आणि इथून पुढं माझ्या गाडीच्या पाठीमागच्या साईडला तिकडं असं रोड जाणार आहे. हे पाहू शकता मित्रांनो, राईट साईडची रिंग रोडची मार्किंग आहे. हे इकडनं मी आलो आहे आत्ता. इकडं तुम्हाला सांगितलं तसं खडी मशीन आहे. तर असाच रोड येतो आहे. हे माळ रान असे 2-3 टेकड्या आहेत छोट्या छोट्या, हे तोडून पूर्ण त्यांना रोड बनवावा लागणार आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला मगाशी मी जो व्हिडिओ सुरुवात केला होता तर तो पुढची जी टेकडी आहे का, समोरची टेकडी, त्या ठिकाणी खोदकाम केलेलं आहे भरपूर. त्या पण व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला दाखवलं मी. हां, तर त्या ठिकाणाहून मी व्हिडिओ सुरुवात केला होता आणि तिथून तुम्हाला मी ही टेकडी दाखवली होती. या टेकडीच्या पाठीमागचं काय परिस्थिती आहे ते दाखवायसाठी मी आज खास शेवटी व्हिडिओ जो तुम्हाला मी तिकडे घेऊन आलो आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्या बाजूला कुठं काम नाही आहे. ह्या 3 टेकड्या ओलांडल्यानंतर पलीकडच्या साईडला जो शेलपिंपळगावचा रोड आहे, आळंदी शेलपिंपळगाव, तर त्या ठिकाणी काम चालू आहे. त्याच्या अलीकडे मधल्या पट्ट्यात काम नाही चालू. ह्या ठिकाणी खडी मशीन आहे. इथून पुढं त्या डोंगराच्या ह्या मधल्या पट्ट्यामध्ये फक्त काम चालू आहे. हे मित्रांनो पाहू शकता, जे कॉन्ट्रॅक्टरचा जो कॅम्प आहे तो कॅम्पचा मी तुम्हाला सुरुवातीला दाखवला होता बोर्ड आणि जे सेटअप लावलेला आहे त्यांनी. आणि आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणाहून व्हिडिओ आपण सुरू केला होता.
मित्रांनो, हा जो रोड आहे आळंदी केळगाव रोड आहे आणि पाठीमागं टेकडी दिसते का, त्याच्या शेजारी एक मंदिर आहे. तर मगाशी व्हिडिओची सुरुवात त्या टेकडीवरूनच केली होती मी, टेकडीवरनं. हा इकडनं गाड्या डायरेक्ट वरती मंदिरापर्यंत जातात. मगाशी एक दोन रिक्षावरती दिसल्या होत्या मला. त्या टेकडीच्या शेजारूनच रोड जातो, रिंग रोड. मित्रांनो, मगाशी त्या मंदिराच्या शेजारून तिथं मी उभा होतो वरती झाडांपाशी, तर तिथून मी तुम्हाला इकडचं दाखवलं होतं. इथं प्लॉटिंग आहे मध्ये आणि हा समोर जो तुम्हाला मार्किंग दिसतोय का, हा रिंग रोडचाच मार्किंग आहे. हा माझ्या अंदाजानुसार हा लेफ्ट साईडचा मार्किंग आहे आणि राईट साईडचा पलीकडे तिकडे असू शकतो मार्किंग. म्हणजे हेतूनच या मधल्या पट्ट्यातून रिंग रोड जाणार आहे. आणि आता ह्या रोडने आतमध्ये आलो आहे, केळगाव आळंदी रोड आहे हा, आणि पुढं चांबळीला एक रोड जातो हा, म्हणजे इथून जो एक रोड जातो त्या रोडनीच मी आतमध्ये आलो. इथे प्लॉटिंग आहे आणि प्लॉटिंगचा रोड आहे हा. राईट साईडचं मार्किंग आहे, हा समोर एक तो एक मार्किंग आहे आणि हे मंदिर आहे वरचं. म्हणजे हे राईट साईडचे मार्किंग आहेत, पलीकडचं लेफ्ट साईडचं मार्किंग तुम्हाला अगोदर मी दाखवलं. तर ह्यामधल्या पट्ट्यातूनच जाणार रिंग रोड. म्हणजे इथून जे काय प्लॉटिंग आहे त्याच्याबरोबर प्लॉटिंगच्या बॉर्डरवरतून इकडचा भाग सगळा रिंग रोडमध्ये जातो आहे. आणि हे माळाच्या बरोबर शेजारूनच आहे असा, ह्याचं मार्किंग पुढंच आतमध्ये असेल. मित्रांनो, या ठिकाणी जी घर पाडलेली दिसते जागा, हे रिंग रोडमुळे पाडलेलं आहे. इथूनच असा रिंग रोड जाणार आहे. मित्रांनो, इंद्रायणी नदीवरती या ठिकाणी एक ब्रिज बनवलेला आहे नवीन, आणि या ठिकाणाहूनच रिंग रोड जाणार आहे, नदीच्या शेजारून पॅरलल रोड जाणार आहे असं. पण ह्या टेकडीच्या शेजारून इकडनं येणार आहे असं समोरून. या ठिकाणी कुठले मार्किंग दिसत नाही आहेत. मित्रांनो, पाठीमागचे जे काही व्हिडिओ आहेत तर त्याच्यामध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी फरक जाणवत असेल तर तो हाच फरक आहे की मी आपल्या चॅनलसाठी एक यूट्यूब व्हिडिओ बनवण्यासाठी एक वायरलेस माईक घेतलेला आहे. तर त्या माईकचा असा फायदा होतो की मी मोबाईलपासून काही दूरवरती जाऊन अंतरावरतून पण व्हिडिओ रेकॉर्ड करू शकतो. तर तो माईक आहे हॉलीलँडचा A1. तर हा माईक घेण्याचा हेच कारण आहे की आता हे रिंग रोडचे व्हिडिओज किंवा पुणे मेट्रोचे किंवा जे प्रोजेक्ट आहे डेव्हलपमेंटचे ते व्हिडिओ जे मी बनवत आहे तर त्या व्हिडिओसाठी कॅमेऱ्याच्या एकदम जवळनं रेकॉर्ड करणं शक्य नाही होत, काही अंतरावर जाऊन माहिती सांगावी लागते. तर त्यामुळेच मी हा माईक घेतला आहे की कॅमेऱ्यापासून किंवा फोनपासून काही अंतरावर जाऊन आपण रेकॉर्ड करू शकतो.
तर मित्रांनो, हा प्रयोग तुम्हाला कसा वाटतो तो तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते सांगा. आणि आपण एक नवीन एक चॅनल बनवलेला आहे MKW अनप्लग्स म्हणून, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर तो चॅनल हा बनवण्याचं एक कारण आहे की आता सध्या AIचा जमाना आहे, तर AIच्या जमान्यामध्ये AI जेमिनीचे काही टूल्स आहेत, तर त्या टूल्सचा वापर करून मी जी काही माहिती आहे इन्फॉर्मेशन, तर त्याचे एक AI generated audio podcast बनवत आहे आणि ते पॉडकास्ट मी खास त्या चॅनलवरती टाकत आहे. जवळपास त्या चॅनलवरती एक 90च्या पुढं पॉडकास्ट आपण पोस्ट केलेत. आणि AI generated podcast टाकण्याचं कारण म्हणजे ते जे पॉडकास्ट आहे ते बनवायला खूप लवकर, म्हणजे एक तासाभरात तो कंटेंट रिसर्च करून तो रेकॉर्ड तर करावं लागत नाही, डायरेक्ट जनरेट होतो AIमधून, तो जनरेट करून तो पोस्ट केला जातो. तर हे लवकरात लवकर जास्तीत जास्त माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी तो AIचा वापर करत आहे आणि खूप मला आवडले आहेत ते टूल्स, तर त्यामुळे मी तुमच्यासाठी ते कंटेंट घेऊन येत आहे. तुम्ही एकदा पाहू शकता, पाहिल्यानंतर आवडला तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, अन्यथा मग तुम्ही स्किप केला तरी चालेल. आणि हे व्हिडिओ कसे वाटतात ते तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.